ठाणे महानगरपालिकेच्या वर्तक नगर प्रभाग समिती परिसरात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दारूच्या नशेत एका टेम्पो चालकाने भर रस्त्यात जीवघेणा खेळ मांडला. मिळालेल्या माहितीनुसार, मद्यधुंद अवस्थेत असलेल्या टेम्पो चालकाने चार ते पाच जणांवर टेम्पो चढवण्याचा प्रयत्न केला. भर दुपारी वाहतूक कोंडीत असतानाच या चालकाने टेम्पो विरुद्ध दिशेने नेला. यावेळी एका पत्रकाराच्या दुचाकीला, ऑटो रिक्षाला आणि पायी चालणाऱ्यांनाही धडक बसण्याची शक्यता निर्माण झाली होती. नशेत मस्त असलेल्या या चालकामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे, मात्र स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे.
हो साहेब, दिसत नाही गाडी. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? ही गाडी दिसते का नाही तुम्हाला? नाव काय तुमचं? हो बस, तुम्ही इथं बसलाय, तुमचं नाव काय आहे भाई? काय गाडी दिसली की नाही?
traffic बघ किती आहे ते.
तू रॉंग गाडी का टाकली? हो साहेब, तुमचं नाव काय? तुम्ही कोण? माळवी साहेबांना बोलवलं, माळवी साहेब येतात इकडे, त्यांना उत्तर द्या आता आल्यावर.
नमस्कार, मी पत्रकार shubhamkoli. काल मी माझ्या दुचाकीवरून सावरकर नगर या ठिकाणाहून जात असताना ठाणे महानगरपालिकेचा एक भला मोठा टेम्पो तो येऊन मला धडकला. माझ्या गाडीला त्यांनी पूर्ण धडक दिली आणि घासून एका बाजूने तो निघून गेला. मी त्याला जाब विचारल्यानंतर त्या चालकाने मला शिवीगाळ केली आणि शिवीगाळ केल्यानंतर मला असं दिसून आलं की तो चालक पूर्णपणे दारू पिऊन तो भला मोठा टेम्पो वाहतूक कोंडीमधून निघत होता. मी त्याचा पाठलाग केला, त्याचे आणखीन काही व्हिडिओ घेतले. त्यानंतर मला असं दिसून आलं की त्या चालकाने आणखी एका रिक्षा चालकाला धडक दिली, आणखी एका पायी चालणाऱ्या नागरिकाला धडक दिली आणि ही संपूर्ण घटना तुम्ही या खालच्या व्हिडिओमध्ये देखील पाहू शकता. यानंतर मी संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं, पोलीस विभाग असेल, वाहतूक विभाग असेल किंवा ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, यांनी सर्वांनी उत्तमरित्या सहकार्य केलंच, परंतु एक मोठी दुर्घटना होता टळली. हा ट्रक, हा टेम्पो तुम्ही या दृश्यामध्ये जो पाहत आहात तो होता ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा. आणि गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं असेल की अतिक्रमण विभागाचे पाटोळे यांनी कशा प्रकारचं वाटोळ जे आहे ते ठाणे महानगरपालिकेचं केलेलं आहे. त्याचमुळे या कर्मचाऱ्यांवरती, या कॉन्ट्रॅक्टवर, या कॉन्ट्रॅक्टरकडून आपण काय नेमकी अपेक्षा करायची? जर अधिकारी असे असतील तर हे कॉन्ट्रॅक्टर आणि कर्मचाऱ्यांकडून कोणत्या अपेक्षा आपण करायच्या, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. मी पत्रकार आहे म्हणून मी आवाज उचलला, पण एक सर्वसामान्य नागरिक असता तर तो त्याने पोलीस स्थानक असेल, वाहतूक विभाग असेल, महापालिका असेल, इथपर्यंत धाव घेतली असती का, हा देखील प्रश्न निर्माण होतोय. त्याचमुळे ठाणे महानगरपालिकेमध्ये असे आणखीन असे कित्येक वाहन चालक आहेत ते मद्यधुंद अवस्थेमध्ये दारू पिऊन जे आहे ते भला मोठ्या गाड्या चालवतात, परंतु यावर एक कुणाचंच लक्ष जे आहे ते नसतं. काल तिथे लोकमान्य प्रभाग समितीमध्ये गेल्यानंतर असं देखील आढळलं की त्या ठिकाणी ते अधिकारी सांगत होते की हा गेल्या अनेक दिवसांपासून दारू पिऊन गाडी चालवतोय, दारू पिऊन अनेक दिवसांपासून गाडी चालवतोय. मग संबंधित अधिकारी, संबंधित त्या प्रभाग समितीमधले सहाय्यक आयुक्त नेमकं करतायत तरी काय, हा देखील प्रश्न निर्माण होतोय. म्हणून तुम्हाला असा कोणता वाहन चालक गाडी चालवताना दिसल्यानंतर घाबरून जाऊ नका, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नक्कीच तक्रार करा.